श्री स्वामी समर्थ. देव म्हणत आहेत, दुर्लक्ष करू नकोस. आज तुला माझ्या आशीर्वादाची खूप गरज आहे. माझ्या आशीर्वादाने तुझे आयुष्य सुखमय होईल, आनंदी होईल आणि हा संदेश न चुकता शेवटपर्यंत ऐक. या संदेशाचे उद्देश तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा एकदा जागृत करण्यासाठी आहे आणि तुमचा स्वामींवरती विश्वास अजून अतूट करण्यासाठी आहे. माझ्या मुला, काळजीपूर्वक ऐक. तू तुझ्या जवळ असलेली शक्ती ओळखण्याची गरज आहे. मला माहिती आहे तू जीवनाला कंटाळला आहेस, दुःखी आहेस. काही गोष्टी तुझ्या मनासारख्या होत नाहीत, म्हणून तुझ्या जवळ असलेल्या शक्तीला ओळखण्यास टाळू नकोस. तुमचा जर स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की टाईप करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. तुम्ही काही करू शकत नाही, तुमच्याकडून एखादी गोष्ट होणार नाही असे तुम्हाला वाटते तेव्हा काळजी करू नका. तुमच्या प्रार्थना आज स्वीकारल्या जाणार आहेत. मी नेहमी तुमच्या सोबत असेल. तुमच्या मनातील भीती काढून टाका आणि स्वतःच्या शक्तीला ओळखा. तुमची शक्ती मी आहे. मी नेहमी तुमच्या सोबत असेल. प्रत्येक कार्य करताना मला स्मरण करत जा आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचा हा प्रवास फक्त तुमच्या एकट्याचा नाही, तुमच्यासोबत तुमचा हा स्वामी परिवारही जोडला आहे. तुमची मुलं जोडले आहेत. तुमच्या आनंदाने ते आनंदी होत आहेत, तुमच्या दुःखाने ते दुःखी होत आहेत. तुम्ही एक लीडर आहात. तुमचं जीवन एक प्रकाश आहे जो दुसऱ्याला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करतो. जर तुमची इच्छा तीव्र असेल तर यश तुमच्याजवळ नक्कीच येईल. माणूस हा आपल्या विचाराने निर्माण झालेला असतो. जसा तो विचार करत असतो तसाच तो बनत देखील असतो. फळाची अपेक्षा सोडून कर्माचे पालन करणारा व्यक्तीच आपले आयुष्य सुंदर आणि यशस्वी बनवीत असतो. आयुष्यात कशीही वेळ येवो, त्यात कुटुंबाची साथ असायलाच हवी, कारण जीवनात सुख असेल तर ते वाटले जाते आणि दुःख असले तरी देखील ते सर्व मिळून वाटून घेता येते. आपण स्वतः बदल न करता परिस्थितीमध्ये बदल करण्याचा प्रयत्न करू शकतो. जो व्यक्ती आपले कर्म आणि कर्तव्याचे पालन करत नाही त्याला स्वतः देव देखील त्याचा आदर करत नसतो.
वेळ कधीच थांबत नाही. आज वाईट दिवस चालू आहे तर लवकरच चांगले दिवस देखील येणार असतात. फक्त आपण आपले कर्म करत राहायला हवे, कारण तेवढीच एक गोष्ट आपल्या हातात असते. कोणाला काही देताना कधीही अहंकार करू नये, तसेच उपकाराची भाषा दाखवू नये. काय सांगता येतं, त्या व्यक्तीच्या मागच्या जन्मीचे ऋण तुम्ही आज या जन्मात फेडत आहात. आणि अन्नदान करणाऱ्या नात्यास मी नेहमीच कसलीही कमी पडू देत नाही. माझा आशीर्वाद नेहमी अशा लोकांच्या मागे असतो जो वृद्धाला मदत करतो आणि भुकेलेला अन्नदान करतो. धर्म आपल्याला जीवनाचा रस्ता दाखवतो, पण कर्म हेच आपल्याला आपल्या ध्येयापर्यंत पोचवत असतं. आपले कर्म हीच आपली खरी ओळख, वेगळेपणा निर्माण करत असते. नाहीतर एक नाव असलेले लाखो व्यक्ती इथे आज या जगात आहेत. क्रोध हा माणसाची बुद्धी भ्रष्ट करतो आणि बुद्धी भ्रष्ट झाली की आपण स्वतःच स्वतःचे नुकसान करून घेत असतो. आपण कमावलेले नाव, ऐश्वर, धनप्रतिष्ठा हे सर्व अहंकारामुळे गमावण्याची वेळ येत असते. ज्यांना तुमची कुठलीही पर्वा नाही अशा व्यक्तींमागे विनाकारण धावण्यापेक्षा जीवनात एकटे चालायला शिका. एकटे राहण्यात आनंद घेण्याचा शिका, कारण कोणीही तुमच्याबरोबर शेवटपर्यंत राहणार नाही. मतलबी लोकांना, ज्या लोकांनी धोका दिलाय असं लोकांना मोबाईलमधून नाहीतर तुमच्या आयुष्यातूनच डिलीट करून टाका. म्हणजेच त्यांचा विचार डोक्यातला काढून टाका. देव म्हणतात, बंद खोलीमध्ये घराचे आत पाहिजे तेवढा राडा, पण दरवाजा नेहमी हसतच खोला, कारण दुनिया ही फक्त तुमच्या रडण्याची मजा घेण्यासाठी असते. तुमचं दुःखाचं त्यांना काहीही घेणं देणं नाही. म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, स्वतःला दुःखात टाकून देण्यापेक्षा स्वतःला आनंदी ठेवा आणि अशा दुनियेची मजा होऊ देऊ नका. मित्रांनो, स्वामींचा आजचा संदेश तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचला असेल. व्हिडिओ आवडल्यास स्वामींसाठी व्हिडिओला एक लाईक करा आणि असेच Swami sandesh ऐकण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.